कारण का बुडते जन न देखी डोळा. हो, संत काय करतात, हे जग बुडालेलं आहे हो, आणि या बुडालेल्या जगाला काय करतात, वरी काढण्याचं काम संत काम करतात, बाकी काय करत नाही. का दूध पवित्र आहे, दूध पहा पवित्र आणि गोड, कारण का दूध पवित्र आहे, गोड बी आहे आणि अमृत आहे, हा आणि शुद्ध बी आहे, लक्षात ठेवा. कारण का दूध पहा पवित्र आणि गोड म्हणजे जे गुरु करत नाहीत ना त्यांचा विषय सांगते, लक्षात ठेवा. आणि त्या टायमा लक्षात ठेवा, त्या गाय असते, गाय किंवा म्हैस असू द्या, त्या गायीच्या सडाला सड असतात, त्या सडाला आठ पडदे असतात. किती असतात? आठ पडदे. त्याला काय असतो? गुचीड. गुचीड काय करतो, त्याला टोकर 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 सात पडदे टोकरतो, पण आठव्या पडद्याला हात लावत नाही. त्याला माहित आहे ह्या पडद्याला जर आपण हात लावला याच्यामध्ये अमृत आहे. ही कोण आहे ती जात गोचडाच्या जाती आहे, ते गुरु करत नाही ती, लक्षात घ्या. कोणा जाती आहे त्या? गोचडाच्या जाती. अजून पुढे सांगतो का, कमलाकंद आणि दिदुरी नांदणूक एकाच घरी, परी आवरुनी ब्रह्म रे चिखलच उरे. कारण का कमळ कुठं असतं? बोलत चला बोलत चला, हा चिखलात असतं का समुद्रात असतं, बरोबर आहे. आणि ज्या वेळेस त्याच्या मुळापाशी बेंडूक असतो, बेंडूक का असतो? बेंडूक. परंतु तो बेडूक बेडूक बरोबर आहे का? बेडूक बेडूक त्यांच्या भाषेत सांगायचं आता की. हा, आणि तो बेडूक काय करतो, त्याचा मकरंद घेऊ शकत नाही. बारा कोसावून काय करतो, गुंगा येतो आणि काय करतो, मकरंद घेऊन जातो. जात कुणाची? बेडकाच्या जाती. जे गुरु करत नाही ती का जाती कुठल्या? बेडकाच्या जाती. ही लक्षात घ्या. हो, कारण का संगत संताची कर, संगत करावे सदा सज्जनाचे, संगत करावे सदा सज्जनाचे.
संगत करावी सदा सजनाची, संगत करावी सदा सजनाची, संगत करावी सदा सजनाची.
नसावे दुर्जनाचे, सावली नसावे दुर्जनाचे.
आता नसावे दुर्जनाचे, सावले नसावे दुर्जनाचे. करावी सदा सजनाची, संग करावी सदा सजनाची, संग करावी सदा सजनाची, संग करावी सदा सजना, सदा सजना, सदा सजना.
संगत करावी सदा सज्जनाचे, सावली नसावी दुर्जनाचे. हिरा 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 लक्षात ठेवा, तो हिरा जर आयनीवर ठेवला काय होतो? काय होत?
त्याच्यात जाऊन बसतो.
हा, हिरा ठेवी तो आयरने, वाचा मारी तो गणी, वाचा
वाचा मारितो घरी,
वाचा मारी तो गणी.
हिरा ठेवितो ऐरणी, वाचा मारितो घरी, वाचा मारितो ग, वाचा मारितो. हिरा ठेवितो ऐरणी, हिरा ठेवितो ऐरणी, वाचा मारितो घरी, वाचा मारितो घरी, वाचा मारितो घरी, वाचा मारितो घरी.
हो, हिरा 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 जर आयरनीवर ठेवला आणि त्याच्यावर गणानं जर मारलं तर काय होतं की आयरनीत हिरा घुसतो महाराज, हिरा आयरनीत घुसतो. कारण आणि तो जर हिरा कपाटात नेऊन ठेवला आणि त्याला ढेकणाचा जर स्पर्श झाला, ढेक
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला. कुसंग नारायणा साधू जैसा, कुसंग नारायणा साधू जैसा, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगी नारीला साधू जैसा. कारण का त्या हिराने संगत कुणाची केली? ढेकणाची संगत केल्यामुळं त्याला पातळ व्हावं लागलं. तस संतांची संगत करावी. संत संगतीने थोर लाभ झाला. कारण का संतांच्या संगतीमध्ये थोर लाभ होते, लक्षात ठेवा. कारण का नवनाथ ग्रंथामध्ये गोपीचंद राजाच्या आईचं नाव काय होतं? गोपी.